दिवसा बंद घराचे कुलूप काढून चोरी पाच तोळी दागिने लंपास गोटखिंडी ते गावच्या पूर्वेस गोटखिंडी आष्टा रोड लगत मसोबा ओढ्या लगत असणाऱ्या अशोक गणपती पाटील यांच्या मळ्यातील बंद घराचे कुलूप काढून दोन घंटन व एक नेकलेस असे साडेपाच तोळे दागिने चोरट्यांनी लंपास केले ही घटना दुपारी एक ते अडीचच्या दरम्यान घडली याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की अशोक पाटील हे औदुंबरला गेले असता त्यांच्या मुलाने त्यांना फोन केला की आम्ही इस्लामपूर येथे अंबाबाईच्या दर्शनासाठी जात आहोत तसेच घराला कुलूप लावून पोर्च मध्ये असणाऱ्या बुटामध्ये किल्ली ठेवली आहे त्यानंतर अशोक पाटील हे दुपारी अडीचच्या च्या दरम्यान घरी आले असता आणि पोर्च मध्ये बुटात असलेली किल्ली घेतली व कुलूप काढण्यास गेले असता कुलूप नुसतेच अडकवले असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले नंतर घरात प्रवेश केला असता घरातील दोन कपाटे उघडलेली दिसली व आतील साहित्य विस्कटलेलं दिसलं नंतर त्यांनी आपल्या मुलाला व पत्नीला फोन करून घराची दारे उघडी असल्याचे सांगितले व घरी चोरी झाल्याचे सांगितले त्यानंतर त्यांनी आष्टा पोलिसात तक्रार दिली असता आष्टा पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री कृष्ण कटक हे फौज फाट्यासह तेथे हजर झाले तसेच त्यांनी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकास पाचारण केलं श्वान पथकातील श्वानाने घरापासून सुमारे दीडशे मीटर अंतरपर्यंत माग काढला परंतु पडणारा पाऊस आणि चोरी झाल्याचे पाहावयास येणाऱ्या ग्रामस्थांच्या गाड्या तसेच वर्दळ यामुळे श्वान तेथेच घुटमळले याबाबत अष्टा पोलीस अधिक तपास करीत आहेत तिथंच मला फोन आला की आंबाबाईला गाडीवरनं जाऊ का म्हणून मुलग्याचा मुलग्याने सांगितली मी म्हटलं येतोय तरी जावा पड म्हटलं आणि मी सांगितलं किल्ले कुठे ची उभं तर बालकीनचा आवाज आला की किल्ले मोठात ठेवावं भरभर तिथं ठेवावं माहिती का कुल काढतो म्हटलं येऊन मी आलो इथं इथं आलो दोन दोनच्या सुमारला इथं इथे इथे आता बघतोय ही इथलं किल्ली घेतली कुल्ली काढायची आठणं होतं काही तसं चाकलेलं होतं झालं ही उघडलं ही उघडलं आणि पुन्हा किल्ली घेतली कुलूप कुलूक आडाल कुलूप उकळत होतं अडकलेलं किती वाजता दोन दोन अडीचच्या अडीचच्या वाजता तीन अडीचच्या समजा आत गेलो आत म्हणजे आणि काय फोडले काय बघावडले काय असे बांधलं कुलूप पुन्हा पुन्हा गेलो आत तर जागोजागो तिथे किल्ले बिस्कटले ते सगळ्यांनी पुन्हा एकदा दाराला गेलो ती पण दार उघडली होती पुन्हा मी उघडली व्हायचं आणि आत एका दार झाकलेलं होतं एखाद्या त्या साईडचं मार्केट मग ती पण दार उघडून बघितली तिथं पण फोडले दिसालं सगळं ते कशाला हात लावला नाही तिसरा आलं माग आणि पुन्हा आणि पण मुलग्याला फोन लावला मुलग्याला फोन लावला तर मुलगा सगळे दार रा, दार घाकलेली आहे ती सगळं हे केलेलं आहे म्हणजे असं दार उघडलं हे कुलूप पण गाठलेलं नाही कसं काय गेलं सांगितलं तर कुलूप आहे किल्ली तिथं ठेवलेली आहे म्हणजे किल्ली उठाव आहे पण हे कुलूप मोकळं आहे अडकलेलं आहे तिचा हात वगैरे फोडलेलं आहे म्हणतात तिथलं ती माग आली काय देवासनी म्हटलं मला नस किती गेलं ऐवज किती गेला ऐवज अडीच दोन नेकलेस तो किती ग्रामचा होता नेकलेस एक तोळ्याचा आणि ही एक दोन, दोन, दोन एक तोळ्याच्या घंटेला सोनस